देवा, हे विठ्ठला, कुठं पडले असतील पैसे माझं? मी कुठं हुडकू आता पांडुरंगा? काय करू काय मी नाही आता, मला काय कळना, मी कुठं जाऊ काय करू? देवा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. काय झालं रे बाळा, का रडतोय?
ए म्हातारे, तू जा बर निघून इथनं. इथं माझ्या डोक्यात आधी तर ते झाले. चल हाल बर तू.
पण काय झालंय ते तर सांगशील का?
काय नाही मावशी, तुझ्या हात जोडतो मी, तू जा बर इथनं, जा बर तू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठला पांडुरंगा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे विठ्ठला पांडुरंगा, काय केलं रे माझ्या हातनं? काय गुन्हा झाला सांग. माझं पैसे पडले तर पांडुरंगा, मी आता माझ्या आईला कसं वाचवू सांग, मी कसं वाचवू सांग देवा.
काय झालंय बाळा? मगापासून बघते तू दुःखात दिसतोय, रडा लागलाय.
मावशे, तू अजून परत कसला आली ग? जा बाई तू, माझा हात हात जोडतो मी तुला, माझं लय दुःख आहे बघ. जा तू.
अरे काय अडचण आहे मला सांग, सांगितल्यानं दुःख हलकं होत असत.
म्हातारे, माझ्या आईला लय बरं नाही ग, माझ्या आई दवाखान्यात आहे म्हातारे. सावकाराकडून 1 लाख रुपये आणलं होतं म्हातारे, खिशात आणून ठेवलं होतं, इथं कुठं पडलं मला गाव नाही तर म्हातारे, मी काय करू सांग. लय टेन्शन आहे बघ मला म्हातारे.
काय तर पांडुरंग सोडवण करील की, कशाला काळजी करतोच, रडू नको गप. ए बाळा, मी पंढरपूरला चालली आहे, या वारकऱ्याला काय 10-5 रुपये असलं तर दान कर.
मावशे, माझ्याजवळ एक तुकडा पण नाही बघ, एक पै सुद्धा नाही माझ्याकडे राहिले ती माझ्या आईसाठी. मी हे बघ दवाखान्यात भाकर घेऊन चाललो होतो. एवढी गोड मारून घेत असेल तर जा म्हातारे हो.
बर दे, पोटाला भाकर तर खाते दे.
जा म्हातारे जा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पांडुरंगा.
विठ्ठला.
परमेश्वरा विठ्ठला, तो त्या मावशीला भाकर दिलेली सुद्धा खाल्ली नाही, भाकर ठेवून गेले इथं. कसा दानधर्म तर करावा रे देवा, सांग मला. देवा विठ्ठला, परमेश्वरा, पांडुरंगा, हे देवा खरंच. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव.